हाय मंडळी, welcome back to our channel. तर आज आम्ही ना लग्नाला जातो आहे. ॲक्च्युली अजून काही मेकअप वगैरे केलेला नाही आहे, फक्त साडी वगैरे वेअर केली आणि आता थोड्या वेळाने ज्वेलरी वगैरे सगळं काही घालते. सो let's continue करा. आणि दोन लग्नांना जायचं आहे आणि दोघं लग्नांचा टायमिंग म्हणजे लग्न लावायचा एकच असतो सेम. सो बघू आता कोणतं लग्न वेळेवर लागतं आणि कसं होतं आमचं मॅनेज. तर बघू आता. आणि आमची पिया मॅडमचं काय चाललं बघा. तिला कारमध्ये ओमेटचा थोडा इश्यू येऊन जातो, त्याच्यामुळे तिला साधाच ड्रेस घातला. मी आता तिथं गेल्यावर चेंज करणार आहे. आमचा अमित दादा पण छान असा रेडी झाला आहे. सो पुढे अजून अपडेट देत राहते मी. स्टे ट्यून. हाय गाईज, काल लग्नाला गेलो. मी म्हटलं होते तुम्हाला की मी लग्नाचा ब्लॉग दाखवेल म्हटलं तुम्हाला तिथलं सगळं काही. बट काय झालं ना, तिथं म्हणजे मला शूट करायला टाईमच मिळाला नाही. ॲक्च्युली तिथं सगळे भेटले भेटले आणि त्या भेटण्यामध्येच आणि कसं वाटतं त्यावेळेस की नाही, आपले लोक महत्त्वाचे असतात. व्हिडिओ शूट तर काय आपण घरी पण करू शकतो, कंटेंटचा काही विषयच नसतो. पण म्हटलं चला आपण जातोय आणि नेमकं काय करायचं, जेव करायचं का? हां घे तुझं पाणी घे. मग नाही, दादाला ताट दे ना मग. दादाला ताट देऊन या. आम्हाला आज गॅलरीत बसायचं जेवायला. केली का तू चटई टाकली का बाळा? हां, दादाने टाकली का? हां बरं झालं. हां घे. तर काल म्हणजे मला तिथं शूट करायला वेळच मिळाला नाही. इतकं छान वेडिंग, इतका छान प्रोग्राम, म्हणजे डेकोरेशन वगैरे सगळं, हॉल म्हणजे लॉन्स होता ना ते, तर इतकं इतकं सुंदर होतं. खरंच तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचं होतं मला, पण ते करताच नाही आलं. त्याच्यामुळे मला तर खूप हे वाटत होतं की जे मला आज इतकं छान क्लिप घेता आल्या असत्या, पण मला शक्यच झालं नाही ते. आणि मग तिथून आम्ही परत दोन लग्न अटेंड करायचे होते. एक काकांच्या मुलाचं होतं आणि एक आमच्या म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न म्हणजे होतं असं काकांच्या नातीचं.
तिथं पण जायचं होतं आणि ते बरंच अंतर होतं, त्याच्यामुळे आम्ही फुल डे प्रवास केला काल असं पण म्हटलं तरी चालेल. कारण की पहिल्या लग्नात आम्ही फक्त 1 तास किंवा अर्धा तास थांबलो असू आणि दुसऱ्या लग्नाला तर इतका वेळ लावला त्यांनी की तिथं काही घेणं शक्य झालं नाही. कारण की आम्ही इतके थकलो होतो ना, म्हणजे शक्यच नाही झालं माझ्याकडनं ते. आणि त्या थकव्यामुळे आणि हिवाळा असताना तिथं ते मंडप वगैरेमुळे इतकी गरमी होत होती की प्रचंड प्रमाणात. यांची मस्ती चालू आहे. आम्हाला जेवायचं आहे ना, गॅलरीत बसायचं बघा ते. तर आज इतके थकलो, सकाळी अवनीश पण स्कूलला गेला आणि उठलाच नाही तो. मीटिंग होती स्कूलमध्ये, मी गेली, ते पण मला काही सापडले नाही, बंद म्हणजे संपलीच होती जवळपास. मग मी पण रिटर्न आली. घरी पोहे बनवले सकाळी, कारण की खूप जास्त भूक लागली होती काल. ते दोघं ठिकाणी जेवण व्यवस्थित झालंच नाही, म्हणजे दोघं ठिकाणी नाही, आम्ही एकाच ठिकाणी जेवलो. आणि त्यातल्या त्यात मग आता म्हटलं चला आता सकाळची भांडी वगैरे सगळं पडलं आहे माझ्याकडनं, काय म्हणजे असं वाटत होतं ना पडून राहायचं, इतकं थकलं होतं. एकाच दिवसात इतका थकवा आला, तरी कारने गेलो कारने आलो. तर मग आता मी खिचडी बनवली, कारण की काही भाजीपोळी करायची इच्छा पण नव्हती. आणि इथे कुकर झाला आता, म्हणजे खिचडी झाली माझी. आता पटकन जेवायला बसतो आणि सगळं काही पटापट क्लीन करतो गॅसवाट्या वगैरे, कारण की इकडे पण खूप सारी भांडी वगैरे पडलेली माझी. आणि आता जेवण झालं, आवरलं की लगेच आम्ही झोप काढू. इतकी झोप लागते ना काय सांगू मी, प्रचंड झोप लागते आता. आणि ते मी गरमागरम कुकर जेव जेव करायचं आम्हाला. काय ग पिऊ, काय खाली सिलेंडर. मस्त वाटतंय आज गॅलरीत बसलोय तर. कसं वाटतंय बाबू? छान वाटतंय ना? मस्त.